त्याला फार गुर्मी या जीवनाची, त्याला वाटतं मी मिळवलंय पद, मी मिळवली प्रतिष्ठा, मी मिळवला हा पैसा, मी बांधलं घर, मी घेतली गाडी. तपशिला शिरून बघ, हा बापाचा आशीर्वाद आहे वेड्या. काही नसतं बापाला सोडून. एकदा बाप गेला ना, इज्जतीतला रामराम राहत नाही, तर स्वार्थाचा रामराम शिल्लक राहतो. अमुक अमुक पाटलाचं पोरग हे म्हणून माणसं रामराम करता आपल्याला. आपलं काय अस्तित्व आहे? तुझ्या जीवनाला चांगली दिशा मिळावी. कोण तुझ्याकडे कोण बघेल? आज सुद्धा नाही माणसं वळून सुद्धा बघत नाही असं. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज डोळ्याला धारा लागतायत. सोळाशे चौऱ्याहत्तर ला शिवराज्याभिषेकाचा सोहळा झाला, डोळ्याला पाणी आलं. आऊसाहेबांनी विचारलं, शोभा अरे का रडतोय? तू राजा झाला, देश विदेशातली माणसं तुमचं कौतुक करायला आले, तुम्ही रडताय, काय झालं तुम्हाला रडायला? आऊसाहेब आम्ही राजे झालो, पण आम्ही राजे झालेलो बघायला तुमच्या कपाळावरचं कुंकू आज जिवंत नाहीये. अरे गुलामगिरी जीवन जगून ज्या बापानं स्वराज्याचं स्वप्न पाहिलं, ती स्वराज्याची भेटच मला माझ्या बापाच्या चरणावर ठेवायची होती. करू काय?